दोन मोबाईल मिळाले आणि त्याच्यामध्ये अ, जो जो डेटा आहे तो रिकवर करत आहे आणि त्याच्या मागे कोणतरी बडा नेता आहे, त्याचं नाव देखील आहे. त्याचं नाव काय?
मला वाटतं अंजली दमानियांना जी माहिती उपलब्ध होते, मोबाईल असेल किंवा इतर माहिती जी उपलब्ध होते, ती त्यांनी पोलीस प्रशासनाला द्यावी, जेणेकरून पोलिसांना या सर्व तपासामध्ये निश्चितच मदत होईल. आणि जे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले की आम्ही कोणालाही गय करणार नाही, कठोर कारवाई करू, ती कारवाई जलदगतीनं करण्यासाठी त्यांनी दिलेल्या माहितीचा निश्चितच उपयोग होईल. परंतु केवळ हवेत त्या ठिकाणी बोलून चालणार नाही. आपण त्या ठिकाणी बोलण्यापेक्षा या सर्व संदर्भित गोष्टी त्या ठिकाणी पोलिसांना द्या, कारण या प्रकरणामध्ये कोणी आरोपींना, गुन्हेगारांना पाठीशी घालणार नाही. कठोर कारवाई व्हावी अशी सगळ्यांचीच इच्छा आहे, आमची इच्छा आहे. परंतु केवळ बोलण्यापेक्षा उपलब्ध माहिती त्यांनी पोलीस प्रशासनाला द्यावी, ज्याचा उपयोग लवकरात लवकर कठोर कारवाई करायला होईल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.